नमस्कार, माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मी आज मूग आणि छोल्यापासून मस्त असा नाश्ता बनवणार आहे. त्यासाठी मी हे छोले सकाळी भिजत टाकले होते संध्याकाळी करण्यासाठी, आणि हे मूग पण रात्री भिजत टाकून मोड आणून घेतले. तुम्ही छोल्यालाही मोड आणून घेऊ शकता किंवा नुसते दोन्ही पण भिजवून घेऊ शकता. तर आपल्याला हे मिक्सरवर चांगलं पाणी टाकून वाटून घ्यायचे, दोन्ही एकत्र वाटायचं. आता मी हे दोन भागामध्ये वाटून घेणार आहे. त्यामध्ये आपल्याला थोडे लसूण, आणि एक चमचा जिरे टाकायचे. मीठ आपल्याला सगळं वाटल्यानंतर मग टाकायचं. तुम्ही यामध्ये हिरवी मिरची जर तुम्हाला घालायची असेल तर हिरवी मिरची पण वापरू शकता. तर मी यामध्ये लाल तिखट टाकणार आहे सगळं वाटून झाल्यावर. आता याला आपल्याला थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचे. एकदम पेस्ट पण नाही करायची आणि एकदम भरड पण नाही ठेवायची, असं मीडियम साईज वाटून घ्यायचं. आता मस्त आपले हे वाटून झालेले. जास्त असं हाताने पाहायचं, जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही ठेवायचं. आता हे सगळंच आपल्याला व्यवस्थित वाटून घ्यायचंय. आता हे मूग आणि छोले याचे मिश्रण आपलं मस्तपैकी वाटून झालेले. आता यामध्ये आपल्याला एक काकडी टाकायची, साल काढून घ्यायचं आणि थोडीशी खाऊन घ्यायची, कारण कधी कधी काकडी कडू असते, त्यामुळे आपला अख्खा पदार्थ बिघडून जातो. हे साल काढून घेतलेली काकडी आपल्या यामध्ये किसून घ्यायची. हे चांगलं मिक्स करायचं आणि आता आपल्याला त्यामध्ये मिरची पावडर आणि मीठ टाकून घ्यायचं. मीठ शेवटी टाकायचं म्हणजे पदार्थाच्या अंदाजानुसार आपल्याला टाकता येतं. ही मिरची पावडर आणि चिमूटभर हिंग टाकायचा. आणि याला बाइंडिंगसाठी आपल्याला तीन ते चार चमचे तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही डाळीचं पीठ वापरू शकता.
हे सगळं मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. मी यामध्ये काकडी घातली, तुम्ही भोपळा, कोबी, गाजर काही घालू शकता. आणि आपलं बेसन पोळीसारखं त्याला जसं आपण पीठ करतो तसं हे पिठाचं तयार करून घ्यायचं. जेव्हा आपल्याला याचं रेसिपी पूर्ण शेवट तयार करायची त्यावेळेस आपल्याला ह्याला इनो टाकायचा अर्धा चमचा. चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं. तव्यावरती आपल्याला थोडंसं तेल टाकायचं. याच्यावरती आपल्याला टाकायचे थोडे तीळ आणि हे बॅटर आपल्याला त्यावरती सोडायचं आणि याला आपल्याला चौकोनी आकार द्यायचा. कडेने थोडंसं तेल सोडायचं आणि हे पाच मिनिटं झाकण ठेवून आपल्याला शिजवून घ्यायचं. पहा, ही वरची बाजू आपली पूर्ण कोरडी झाली, अजिबात हाताला चिटकत नाही. मग अशा वेळेस ते आपल्याला पलटून घ्यायचं. त्यासाठी आपल्याला त्याच्या आधी थोडंसं तेल टाकायचं आणि थोडे तीळ पण टाकायचे, म्हणजे दोन्ही साईडला तीळ लागतील. हे तांबूस रंगावर भाजले, तसंच खालची साईड पण आपल्याला तांबूस रंगावर भाजून घ्यायची. आता खालची बाजू पण दोन तीन मिनिटं झालं भाजलेली आहे, ती आपल्याला थोडीशी उलटून पाहिजे. पहा, ही पण तांबूस झाली मस्तपैकी. आता हे काढून घ्यायचं आणि मी अजून एक तयार करून घेते, मग आपल्याला त्याचं सँडविच बनवून घ्यायचं. आता हे आपले दोन ब्रेड तयार झालेत. आपल्याला आता हे मधोमध कापायचे आणि एका बाजूला आपल्याला ही हिरवी चटणी लावून घ्यायची.
हिरवी चटणी नसेल तर तुम्ही टोमॅटो सॉस सुद्धा लावू शकता. आणि या बाजूवर दही लावायचं, म्हणजे याला आपल्याला असंच खायचं, याला कशाचीच गरज नाही. ह्याच्यावरती आपल्याला थोडे मक्याचे दाणे टाकायचे. हे मक्याचे दाणे मी याला तिखट, मीठ, तेल टाकून भाजलेले आहेत आणि थोडंसं लिंबू पिळलेले. हे आपण आता सगळे दोन तीन एक तयार करून घेऊ. मस्त असा हा आपला नाश्ता आहे, प्रोटीननी भरलेला. रेसिपी नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी ठेवते बाजूला, मग फोटो काढायसाठी.